असं अमेरिकन डायमंडचं पेंडंट, त्याच्यासोबतचं हे कानातले आणि हे Shell pearlची माळ. कॉर्पोरेटसाठी काहीतरी छान किंवा डिझायनर साडीसाठी काहीतरी छान, हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
वाव. आणि का वाव, यांची काय किंमत आहे Chokerची?
आणि चोकर्स आहेत, Thushi चोकरची अराउंड बाराशे पासून सुरुवात होतात तर दोन हजारापर्यंतची रेंज आहे.
अच्छा,
आणि Thushi आहे, Thushi चालू होतात तीनशे पन्नास पासून तर पंधराशे पर्यंतच्या Thushi सगळ्या अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. या वन
आपल्याकडे व्हेरियस प्रकारच्या बँगल्स सुद्धा आहेत, हे पहा.
यांच्यावर सुद्धा कोटिंग आहे ना?
येस येस हे पण कोटेड आहे.
ओके. आणि मग यांची किंमत काय आहे?
हे आपल्याकडे मिनिमम चालू होतात साडेतीनशे पासून.
ओके.
हा, तर आपल्याकडे जवळजवळ दोन हजारापर्यंतची रेंज आहे बांगड्यांमध्ये. व्यवस्थित म्हणजे मी तुम्हाला सांगते, फक्त तीन गोष्टींपासून अवॉइड करायचं: हार्पिक, विम बार आणि फिनॉल.
एक दिवस टिकू शकतो. ओके.
बांगड्यांसाठी मी स्पेशली सांगते.
नमस्कार विद्याजी. अ, गेली अकरा वर्ष तुम्ही इमिटेशन ज्वेलरीचा यशस्वी व्यवसाय करताय. अ, मला तुमच्याकडचं जे कलेक्शन आहे युनिक ते जाणून घ्यायला आवडेल आणि त्याचबरोबर तुमची एक यशस्वी उद्योजिका म्हणून जी स्टोरी आहे, जसं तुम्ही स्वतःला घडवलंय, अ, त्याच्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, माझं नाव विद्या परब. माझ्या ब्रँडचं नाव आहे संस्कृती कलेक्शन. गेले अकरा वर्ष मी या व्यवसायामध्ये आहे आणि माझी ही घौडदौड यशस्वीरित्या मी पार पाडत आहे. आता याच्यामध्ये मी सुरुवात केली त्यावेळेला दोन हजार चौदा मध्ये मी सुरुवात केली. त्याच्या आधी थोडंसं बॅकग्राऊंड सांगावं असं वाटतं मला. मी सायन्स ग्रॅज्युएट आहे आणि म्हणजे मी बीएससी केलेली आहे with chemistry as a major subject. त्याच्यानंतर एम ए डीएमएम केलं आहे जमनालाल बजाजमधून आणि त्याच्यानंतर मी बावीस वर्ष फार्मास्युटिकलमध्ये ॲज अ ब्रँड मॅनेजर म्हणून काम केलं आहे. वेगवेगळ्या स्तरावर मी काम करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा मला असं जाणवलं की माझ्या फॅमिलीसाठी मला माझी जास्त गरज आहे, त्यावेळेला मी माझा जॉब सोडून या उद्योग उद्योगात मी पदार्पण केलेलं आहे. आता याच्यामध्ये माझ्याकडे काय आहे आणि मी ह्याच्यामध्ये का आले, तर का आले तर ही माझी आवड. बायकांनी खूप छान राहायला हवं, खूप सुंदर दिसायला हवं आणि त्यांनी खूप कॉन्फिडंट पण असायला हवं, ही माझी विचारसरणी आहे. त्याच्यामुळे मी ह्या उद्योजकात आले की मी त्यांना काय देऊ शकते, तर मी असे दागिने देऊ शकते की ज्याच्यामुळे त्या जास्त कॉन्फिडंट दिसतील आणि कॉन्फिडंट राहतील. तर अशामुळे माझ्याकडे तुम्ही जर बघाल तर माझ्याकडे मिक्स ऑफ एव्हरीथिंग आहे. तुम्ही घरी म्हणजे होम मेकर्स जे आपण म्हणतो, घरी असणाऱ्या बायका, होम मेकर्ससाठी सुद्धा आपल्याकडे दागिने आहे. शिवाय जे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे दागिने आहेत. शिवाय टीनेजर्स, कॉलेज गोईंग गर्ल्स, स्कूलमधल्या गर्ल्स त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे दागिने आहेत. तर पाच ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत ज्या बायका याच्यामध्ये येतात त्यांच्या सर्वांसाठी आपल्याकडे दागिने आहेत. आपल्याकडचे दागिने स्टार्ट होतात अमेरिकन डायमंड पासून. अमेरिकन डायमंडचे व्हेरियस आपल्याकडे कानातले वगैरे आहेत, सेमी प्रेशियस मधले कानातले सुद्धा आहेत.
ओके.
कानातले ही अशी गोष्ट आहे की जे सर्वांना रेग्युलर बेसिसवर डेली टू डेली लागतायत.
हो.
त्याच्यामुळे आपल्याकडे भरपूर कानातल्यांचं कलेक्शन आहे.
अच्छा, आणि काय किंमत आहे या कानातल्यांची एकदा?
आपल्याकडे दीडशे पासून सुरुवात होते तर साडेपाचशे साडेसहाशे पर्यंतचे earrings आहे अवेलेबल आहे.
ओके.
Traditional earrings आहे.
फार सुंदर आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे अमेरिकन डायमंड आहे. याच्यामध्ये सेमी प्रेशियस मध्ये जे आपले पारंपरिक कलर आहेत रुबी आणि पाचू, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकारचे झुमके आहेत आपल्याकडे.
हम्म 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 हम्म.
त्याच्यानंतर ह्या बुगड्या आहेत, या अशा बुगड्या तुम्ही पाहू शकता.
ओके. आणि आता सध्या ट्रेंडिंग मध्ये पण आहेत, बरोबर? या
ट्रेंडिंग मध्ये पण आहे. आता सध्या जुनी फॅशन पुन्हा आलेली आहे.
पुन्हा येते.
अमेरिकन डायमंडचे सेट सुद्धा आपल्याकडे आहेत, सिल्वर मध्ये आहे, गोल्डन मध्ये आहे.
ओके.
त्याशिवाय ट्रेंडी सेट्स आपल्याकडे आपण ठेवलेले आहेत. ब्राईड ब्रायडल सेट म्हणतात त्याला. कॉर्पोरेटसाठी काहीतरी छान किंवा डिझायनर साडीसाठी काहीतरी छान, हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
वाव. आणि काय किंमत आहे याची मॅडम?
याची किंमत आहे पंचवीसशे पन्नास
ओके. आणि याच्यासाठी जे मोती वापरले आहेत?
विथ इयरिंग सेट. हे Shell pearl आहेत.
ओके, ड्युरेबल आहेत म्हणजे ते.
तुम्हाला अजून Yes yes Shell pearl Shell pearl म्हणजे शिंपल्यापासून बनवलेले मोती असतात ते. हा एक प्रकार तुम्हाला मला दाखवावा वाटतो कॉर्पोरेटसाठी. हे पहा, हे कुठल्याही स्त्रीने घालावं असं अमेरिकन डायमंडचं पेंडंट, त्याच्यासोबतचं हे कानातले आणि हे शेलपलची माळ. फार सुरेख सेट आहे.
वाव. आणि काय किंमत आहे याची?
हा साधारण एक बावीसशे पन्नास.
ओके.
हे मोत्याची दहा वर्षाची गॅरंटी येते आपल्याकडे.
अच्छा, म्हणून त्याची किंमत सुद्धा जास्त आहे.
येस, हे शेल येस हे Shell pearl आपल्याकडे सोरास्कीचे Shell pearls आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे असे सेट्स पण आहेत गोल्डन, जे लग्नामध्ये घालू शकतात स्त्रिया.
हो.
हे ट्रेंडी माळा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. रजवाडी चोकर्स आहेत.
वाव.
Thushi चोकर्सची अराउंड बाराशे पासून सुरुवात होतात तर दोन हजारापर्यंतची रेंज आहे.
यांची काय किंमत आहे Choker ची? अच्छा.
आणि Thushi आहे, Thushi चालू होतात तीनशे पन्नास पासून तर पंधराशे पर्यंतच्या Thushi सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. या वन ग्रॅम मध्ये आहेत की कसं काय?
येस येस याला वन ग्रॅम म्हणजे प्लेटिंग वन ग्रॅमचं असतं.
हा,
कारण बरेच जणांचा असं कन्फ्युज होतात की वन ग्रॅम म्हणजे वजन वन ग्रॅम.
कन्फ्युज होतो.
वजन वन ग्रॅम आज आजच्या दिवसात कोणीही देणार नाही. आजच्या काळात जर कोणी सांगत असेल आम्ही वजन वन ग्रॅम देतो या किमतीमध्ये, ते साफ चुकीचं आहे.
बरोबर.
पॉलिश असतं वन ग्रॅमचं की जे बरेच वर्ष चालतं आणि ते निघत नाही, ते वन ग्रॅमचं पॉलिश आम्ही देतो.
हम्म. बरोबर.
शिवाय आपल्याकडे वेरियस प्रकारच्या बँगल्स सुद्धा आहेत. हे पहा,
यांच्यावर सुद्धा कोटिंग आहे ना?
येस येस हे पण कोटेड आहे.
ओके, आणि मग यांची किंमत काय आहे?
हे आपल्याकडे मिनिमम चालू होतं साडेतीनशे पासून.
ओके.
हा, तर आपल्याकडे जवळजवळ दोन हजारापर्यंतची रेंज आहे बांगड्यांमध्ये.
ओके, म्हणजे व्यवस्थित वापरल्या तर त्या अ, अनेक दिवस टिकू शकतात.
हा हा व्यवस्थित म्हणजे मी तुम्हाला सांगते, फक्त तीन गोष्टींपासून अवॉइड करायचं: हार्पिक, विम बार आणि फिनॉल.
ओके.
बांगड्यांसाठी मी स्पेशली सांगते.
म्हणजे घरगुती कामं करताना थोडं काळजी घ्यायला पाहिजे.
हा, कारण ह्या तिन्ही गोष्टींमध्ये हार्श केमिकल्स आहेत आणि त्या हार्श केमिकल्समुळे त्याच्यावर इफेक्ट होऊ शकतो.
ओके.
कारण सोन्यामध्ये सुद्धा जर तुम्ही सोनं सुद्धा त्या केमिकल्स मध्ये घातलं तर तुमच्या सोन्याचा रंग फेड होतो.
हम्म. म्हणजे ज्या महिला अ, घ- गृहिणी
गृहिणी, हो,
वन ग्रॅमचे दागिने वापरतात त्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे.
काळजी घ्यायला पाहिजे, कारण केमिकलचा इफेक्ट कोणत्याही दागिन्यांवर झाला तरी त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. मग ते इमिटेशनचे असू दे, तुमचे वन ग्रॅमचे असू दे किंवा अजून कुठले असू दे.
बरोबर.
तर अशी ही आपल्याकडची अ, संपूर्ण अ, हे आहे, रेंज आहे, व्हरायटी रेंज आहे आपल्याकडे.
व्हरायटी आहे. ओके.
तर सर्वांना आम- आग्रहाचं आमंत्रण आहे की तुम्ही जरूर जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या. मी Exhibition दादर, ठाणे, बोरिवली, पार्ले या सर्व ठिकाणी करते.
ओके. आणि आता जे आपण प्रोडक्ट्स दाखवले ते Exhibition ला येणं कोणाला गरजेचं अ, शक्य नसेल आणि त्यांना जर का ऑनलाईन वगैरे ऑर्डर प्लेस करायची असेल तर अ, आपण ऑनलाईन ओके, त्यासाठी नंबर काय आहे?
ते करू शकतात. येस येस करू शकतात. माझा नंबर आहे nine seven six nine two nine seven three seven nine.
Okay, thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.